लड़की है क्या,
हे हा हा,
इसकी अदा,
हे हा हा,
इसका नशा,
हे हा हा,
हे बाबा हे बाबा हे बाबा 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 बाबा.
होला हमडी हाबा ही है.
तुम्ही इथे माझ्या आज आश्रमात आलेले आहात. नेहमीप्रमाणेच तुमचं स्वागत. माझं नाव तुम्हा सर्वांना माहिती आहे, तरी सुद्धा परत एकदा सांगतो, कारण काही मंडळी नवीन आहेत. मी चमडी बाबा. चमडी हा माझा शॉर्ट फॉर्म आहे. माझं पूर्ण नाव आहे चंद्रकांत महादेव डिकोस्टा, म्हणून मी चमडी बाबा. मी बाबा चमडी. मी तुमच्या सगळ्या समस्या सोडवू शकतो. तुम्हाला सांगतो, हे शरीर म्हणजे जणू कोल्ड्रिंकची बाटली. बुच्च उघडलं की जसा गॅस बाहेर निघून जातो, त्याचप्रमाणे शरीरातून आत्मा निघून जातो. म्हणून बुच्च लावून ठेवा. शरीर संपत्तीचं, साधनेचं आणि तपश्चर्येचं. तुमच्या कुठल्याही समस्या असतील तर माझ्याकडे या, आर्थिक, मानसिक किंवा शारीरिक. मी एका सेकंदाच्या आत त्या लुप्त करून टाकतो. आहे?
हाबा हाबा.
अरे बापरे, खरंच आहे. आता आली पंचायत. हा पहा, हा कोणीतरी आहे. हे मूड बालका, ये माझ्या जवळ ये.
हाबा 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 हाला हाचवा हाबा हाबा हाला हाचवा हाबा हाला हाचवा हाबा.
अरे उभा रहा. हसू नका. कुणाची समस्या गंभीर असते, कोणाच्या व्यंगावरती हसू नये.
काय म्हणालास तू?
हाबा हला हिट हरा.
तुला हिट करायला मी काही न्यूज चॅनल वाला आहे का?
अहो hit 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 hate का, हिट हेट का,
पोटात पेटका आलाय का?
अहो हिट हेट का हो हाबा, हिट हेट का, हिट हेट का.
नीट नेटका.
हा हात हळलं या हाबाला.
पाहिलंस, मी माझ्या अंतर्ज्ञानाने ओळखला तुला नेमका कोणता शब्द बोलायचा होता तो. ठीक आहे, नीट नेटका करू करू.
हा
मला सांग, तुला काय प्रॉब्लेम आहे?
हा हमडी हमडी हाबा. ऍक्च्युली हाचा प्रॉब्लेम काय आहे ते
हा
ह्यांच्या समोर सांगू.
सांग सांग,
हा जी हळू आहे ना हळू,
हळूहळू सांग म्हणजे साऱ्यांना कळेल.
अहो हेच सांगतोय, हा जी हळू आहे ना हळू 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 हळू, हा त्या हळूला ना होक आहे,
अच्छा, टाळू. काय आहे?
होक होक
हो का? चांगला प्रॉब्लेम आहे. हेही मी माझ्या अंतर्ज्ञानाने ओळखेन कधीतरी.
हो होका हाई होक होक.
काय म्हणालास? भोक.
हा
ओळखलं मी. बर, तुझ्या टाळूला भोक आहे, त्यामुळे काय होतं बरं?
हा ह्याच्यामुळे हाय होत ही होल्याला हेलो ना की हब्द हायरच हळत नाही, फक्त हवाच हायर हडते,
काय बाहेर पडतं?
फक्त हवाच हायर हडते, हवा.
अच्छा अच्छा, हवा हवा.
हा हा हवा हा हवा हायर हडते.
बर,
ह्याच्यामुळे हाय होत आहे ते का हमोरच्याला ही हाय होलतोय ना ते काय होतच नाही.
हा,
अहो ह्याच्यामुळे हा जो हगणं हवत नाहीये,
काय होत नाहीये?
हगणं हगणं.
प्रॉब्लेम तोंडाचा आहे ना. हे बघ, एका वेळीस एकच समस्या.
हो, हाचा प्रॉब्लेम एकच आहे.
किती वर्षापासून तुझा हा प्रॉब्लेम आहे?
खूप हर्ष हसून.
तुला हर्ष होतोय प्रॉब्लेम सांगताना?
अहो, खूप हर्ष हसून, हर्ष हर्ष. होला हजरंग हली की है. एक आती हुकी तो होलो ही. हा, गणपती हप्पा होरया, पुढच्या हर्षी हौकर्या, पुढच्या हर्षी, हर्षी, हर्ष, हा.
पुढच्या वर्षी, वर्षी, वर्ष. वा वा वा, खूप वर्षांपासून तुझा हा प्रॉब्लेम आहे.
हात हळलं या हाबाला.
मी सगळं अंतर्ज्ञानाने ओळखतो, कुणीही न सांगता. हो हो, ठीक आहे ठीक आहे, काही काळजी करू नकोस, आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
हा, हटे हटत मी तुमच्याकडे हालोय हाबा.
मला सांग, इतक्या वर्षापासून तुला हा प्रॉब्लेम आहे, तू तुझ्या भोकावर उपचार नाही केलेस?
हा.